इलेक्ट्रॉनिक घटक मीडिया म्हणून सरकारने मान्य केलं, तसंच त्यांनी डिजिटल सुद्धा एक घटक, एक माध्यम म्हणून त्यांनी त्या संदेश प्रणाली धोरणामध्ये मान्यच केलेलं आहे. फक्त त्यामध्ये काम करणाऱ्यांना कसं अधिग्रहण करता येऊ शकतं, ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये जे स्वतंत्रपणे व्यवसाय करतात त्यांना कशा पद्धतीने अधिग्रहण करता येईल, या संदर्भामध्ये राज्य सरकार पाठपुरावा आहे. आपली प्रायोरिटी म्हणजे प्राधान्यक्रमाने आपली ती मागणी आहे की या घटकाचा सुद्धा विचार करून तात्काळ, तात्काळ या शब्दाचा अर्थ वर्षानुवर्ष नाही, तात्काळ या शब्दाचा अर्थ काही लिमिट ठरवून तुम्ही त्यामध्ये एक अभ्यासगट निर्माण करून त्यामध्ये लोकांच्या सूचना, लोकांचे मार्गदर्शन त्याच्यामध्ये घेऊन त्या संदर्भात मसुदा तयार करावा आणि सरकारने, राज्य सरकार धोरण तयार करू शकतं आणि ते केंद्र सरकारला पाठवू शकतं आणि मग त्यावर केंद्र सरकार साधा विचार करून सबंध राज्या देशामध्ये ते धोरण लागू करू शकतं. अशा प्रकारची ती प्रायोरिटी मागणी आहे.
द्विवार्षिक पडताळणीमधून 25 वर्ष पूर्ण केलेले दैनिक व साप्ताहिकांना वगळावं हे आपण प्रमुख मागणी आहे. परंतु जिल्हा वृत्तपत्र आणि जिल्हा साप्ताहिक याला प्रामुख्याने वगळावं अशी म्हणजे त्यात प्रमुख मागणी असावी. कारण राज्य सरकारचं मुखपत्र म्हणून जिल्हा वृत्तपत्र आणि जिल्हा साप्ताहिक हे मोठ्या प्रमाणात राज्य सरकारच्या बातम्यांना प्रसिद्धी देतात, मोठे दैनिक देत नाही. त्यामुळं प्रामुख्याने जिल्हा वृत्तपत्र वगळावं अशी खास मागणी आपण करावी.
जिल्हा जिल्हा वृत्तपत्र साप्ताहिकांबरोबर जिल्हा वृत्तपत्र दोन करू.
हो, येस. दैनिक आणि साप्ताहिक.
दोन करून घ्या.
द्विवार्षिक पडताळणी.
द्विवार्षिक. पण नाही, द्विवार्षिक पडताळणीमध्ये त्याला 25 वर्षाची मागणी.
ते आवश्यक आहे. हो ना, काय हरकत नाही.
तर आपण
25 वर्ष, हो हो, ठीक आहे, 25.
ही सुद्धा मागणी आपण ती मागणी त्यामध्ये प्रायोरिटीने आपण घेऊया, कारण चांगली सूचना आहे. त्याचं कारण असं की 25 वर्षानंतर तो
आणि महाराष्ट्राचे म्हणजे सरकारचं मुखपत्र हे म्हणजे हे करतात, मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी देतात बातम्या.
माझं मी सांगतो, जिल्हा दैनिक आणि तालुका पातळीवर जी साप्ताहिक आहे किंवा माध्यम आहे, खऱ्या अर्थानं सरकारची योजना जी सरकार लोकांपर्यंत पोहोचणारं एक खऱ्या अर्थाने हे माध्यम आहे.
योजना, हा, हो. हो ना.
खऱ्या अर्थाने माध्यम म्हणजे मी मी नेहमी म्हणतो की पालकमंत्र्याचा दौरा कोण मोठं वर्तमानपत्र, मी लोकसत्तामध्ये काम, कोणीही छापत नाही, दैनिक छापतात, जिल्हा दैनिक छापतात.
परंतु त्यांना वगळायचं चाललंय सध्या. छापत नाही. हो, छापत नाही, नाही ना छापत. येस.
हे लक्षात घेऊन आपली मागणी तीच आहे की जिल्हा तालुका पातळीवरची ही माध्यम व्यवस्था ही अधिक सक्षम झाली पाहिजे. ती नुसती सक्षम म्हणजे बोलण्याने नाही, आर्थिक पातळीवर झाली पाहिजे.
पातळी
आणि म्हणून त्यातला तुम्हाला माहीत असेल की मुद्दा घेतलेला आहे मी की ग्रामपंचायतींना दरवर्षी वार्षिक आराखडा,
बघितलं की 10,000 रुपये घेत आहे.
वार्षिक आराखडा.
परंतु मोठ्या दैनिकाचा सरकारवर असा दबाव आहे की जिल्हा वृत्तपत्र आणि जिल्हा साप्ताहिक वगळा. यासाठी आपले खास प्रयत्न असावे असं माझं मत आहे.
त्याची तुमची सूचना अत्यंत हा त्यातला मुख्य मुद्दा हा तो जो लढा त्याचा गाभा तुम्ही सांगितलेला आहे की ही जिल्हा आणि तालुका या स्तरावरची.
आवश्यक आहे आणि आपली मागणी त्याच्यामध्ये स्थानिक वर्तमानपत्र. नेक्स्ट.
सर, सध्या पत्रकारिता फक्त पत्रकारितेमध्ये उपजीविकेचं साधन होऊ शकत नाही, त्यासाठी त्याला जोडधंद्याची आवश्यकता आहे आणि ग्रामीण भागातल्या पत्रकारांना इतकं मानधन नाही की ते जोडधंदा उभा करू काय करतील. अनेक दिवसापासून पत्रकारांची मागणी आहे की स्वतंत्र एक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं. आपल्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्यामध्ये त्याचा कुठेही समावेश केलेला नाही. अधिवेशनाचा विषय झालेला आहे, त्याच्यावर समिती नेमलेली आहे, शासन समिती नेमली आहे त्या संदर्भात, पण आपल्यात उल्लेख नाही यामध्ये.
मी
नाही, आहे ना, महामंडळाचा उल्लेख आहे. आहे आहे, पहा ना तुम्ही नीट वाचा. स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं अशी मागणी आहे त्याच्यामध्ये.
ठीक आहे. मी काल संभाजीनगरच्या प्रेसमध्ये हा विषय बोललो आहे. त्याच्या बातम्या सगळीकडे ABP सगळ्याच वाहिन्यांनी लावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही वृत्तपत्र विक्रेते आणि वृत्तपत्रकार हे जे दोन घटक आहेत, म्हणजे मूळ हे घटक आहेत, म्हणजे वर्तमानपत्र त्याला लागून असणारा सगळा घटक म्हणजे पत्रकार असतील, वृत्तपत्र विक्रेते असतील किंवा त्यामध्ये काम करणारे सगळे लोक असतील, या लोकांच्या आर्थिक उन्नतीसाठी एक स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ असावं अशा प्रकारची मागच्या अनेक दिवसांपासून सगळ्या बरेच मागण्या करतायत.
18 नंबरचा कॉलम वाचा.
पण सरकारने मध्यंतरी त्या संदर्भात एक सकारात्मक पाऊल उचललं होतं आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं, त्या संदर्भात एक गोष्ट बी झाली होती. पण पुढं सरकार काय आश्वासन देऊन पुन्हा थंड बसल्यामध्ये जातं. आपली तीही मागणी आहे, त्या मागणीचे आपण स्वागत करूया. नेक्स्ट
अजून एक मुद्दा ह्यात म्हणजे समावेश करायचा राहिलेला आहे.
सांगा.
जिल्ह्यातले जे पालिका, जिल्हा परिषद, जिल्हा वृत्तपत्रांना जाहिरात देत नाही, फक्त मोठ्या दैनिकाला जाहिरात देतात.
हो.
त्याचा एक मुद्दा हे उल्लेख करणं आवश्यक आहे की जे शासकीय यादीवर आहे कमीत कमी त्यांना त्या जिल्हा वृत्तपत्रांना किंवा साप्ताहिकांना, नगर परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो किंवा जिल्हा परिषद असो, त्यांच्या जाहिराती आपल्या रोस्टरप्रमाणे मिळायलाच पाहिजे. परंतु असं होत नाही. ते नगरपालिका एक म्हणजे मोजक्या दैनिकांना फक्त जाहिरात देते, जिल्हा परिषद ही मोजक्या दैनिकांना जाहिरात देते.
त्याच्यात
सगळ्या म्हणजे जे म्हणजे शासकीय यादीवर आहे त्यांना जाहिरात देत नाही.
त्याच्यात एक मुद्दा आहे, आपण ते फक्त त्या स्थानिक स्वराज्य संस्था असं म्हणते, नगरपालिका असं पर्टिक्युलर नाही म्हणत, स्थानिक स्वराज्य संस्था असं म्हणते. तर तो मुद्दा तर इतका सर तुम्हाला सांगतो, 2002 तुम्हाला माहिती, 2002 का 6 शासनाचं पत्र आहे.
परिपत्रक आहे म्हणून मला परिपत्रक आहे.
परिपत्रक त्याच्यामध्ये त्या
जिल्ह्यातल्या नगरपालिकेच्या जरी जाहिराती मिळाल्या तरी साप्ताहिक व्यवस्थित चालू शकते.
त्याच्यामध्ये ते स्थानिक ज्या कॉपरेटिव्ह सोसायटी DDR ला होतो.
होय.
DDR पण कुठलाही DDR जाहिरात, पण त्यासाठी स्वतंत्र सरकारने GR काढला पाहिजे की ह्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्था यांचे यांची हे या या प्रकारच्या जाहिराती जिल्हा, विभाग आणि तालुका पातळीच्या दैनिकांना दिल्या पाहिजे.
काय
त्याचं बायफर्केशन केलं पाहिजे.
हो.
त्याचं काय होतं, मोगम जाहिरात द्या तर ते मोठ्या दैनिक अमुक तमुक कसं करतात चला, ओके, नेक्स्ट.
तर 18 नंबर आहे का डिजिटल मीडिया, त्या अनुषंगाने स्थानिक लेवलला जिल्हाधिकारी असतील किंवा DI मार्फत खूप त्रास होतो त्याच्यासाठी. पत्रकार कुठला निमंत्रण दिलं जात नाही, आलं तर थोडं
नाही नाही,
यासाठी तुम्ही थोडं वरच्या स्तरावरून
ऐका ना, जोपर्यंत त्याला अधिकृत दर्जा देण्याचं धोरण निश्चित होत नाही तोपर्यंत खालच्या प्रशासनाला आपण बोलू शकत नाही. हे सरकार पातळीवरचा विषय आहे. अधिकृतपणे एकदा धोरण निश्चित झालं आणि GR काढला की खालची यंत्रणा ऑटोमॅटिक तुम्हाला ती अंमलबजावणी करते.
त्या संदर्भात
त्यासाठी आपली ही जे संवाद आहे तो त्यासाठीच आहे आणि म्हणून त्यासाठी ह्या संवादामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि 20 तारखेला मुंबईमध्ये येण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा अशा प्रकारची विनंती करतो.
डिजिटलला त्रास होतो.
सर सर सर,
हा, एक बोला.
माध्यम प्रतिनिधीला संविधानिक पदावर संधीच भेटत नाही, मग आपले प्रश्न मांडणार कोण? त्यासाठी संविधान पदावर जाण्यासाठी आपलं वैयक्तिक मत काय? माध्यम प्रतिनिधी म्हणून भेटायला पाहिजे का संधी?
घटने, हे बघा, राज्यघटनेमध्ये स्पष्टपणे तरतूद आहे. काय तरतूद आहे आपल्या सगळ्यांना, आपण माध्यम क्षेत्रात काम करणाऱ्या माणसांना हे माहीत असणं अपेक्षित आहे. राज्यघटनेमध्ये स्पष्टपणे तरतूद आहे. दोन सभागृह आहेत राज्यघटनेमध्ये, एक निवडून आलेला लोकप्रतिनिधी सभागृह आणि एक नियुक्त होणारा सभागृह. म्हणजे खालचं सभागृह म्हणजे राज्य पातळीवर जर आपण विचार केला तर विधानसभा निवडून आलेला प्रतिनिधींची आणि विधान परिषद ही वरचं सभागृह. वरचं सभागृह निर्माणच यासाठी केले गेलेलं आहे की खालच्या सभागृहामधून जे काय विधेयक येतील, जी काही चर्चा येईल, त्याचा अंतिम जो मसुदा तयार होतो किंवा अंतिम त्याच्यात ते वरच्या सभागृहात होतं आणि त्या सभागृहामध्ये राज्यपाल नियुक्त 12 जागा असतात. आणि त्या घटनेमध्ये हे स्पष्टपणे कला, साहित्य, क्रीडा, पत्रकारिता या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना त्या ठिकाणी प्रतिनिधित्व असणं आवश्यक आहे. हे कशासाठी आहे? खालच्या सभागृहातून जो काही मसुदा वर येईल तो सगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या लोकांनी त्याच्यावर चर्चा केली पाहिजे, त्याच्यावर मंथन झालं पाहिजे आणि त्यांना अंतिमतः समाजाच्या उपयोगी, राज्याच्या, राष्ट्राच्या उपयोगी विधेयक आलं पाहिजे. बरोबर आहे? पण असं होतंय का? असं होत नाही. गेल्या 60 वर्षामध्ये अशा प्रकारचं काहीही झालं नाही. कुठल्याही सरकारने, शेवटी सरकार शिफारस करत असतं, ज्या शिफारसी झाल्या त्या फक्त त्या वरच्या सभागृहाचा वापर हा राजकीय म्हणजे व्यवस्थेने आपल्या कार्यकर्त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी केलेलं आहे हे स्पष्टपणे आपल्याला दिसून येईल. त्यामध्ये कुठल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना त्या ठिकाणी प्रतिनिधित्व दिलं जात नाही. हे आपण माध्यमांनी काय ठरवून घेतलंय की त्यांनी केलेला गोंधळ फक्त लोकांपर्यंत नेऊन दाखवणे हेच आपलं काम आहे, त्याच्यावर चर्चा करणे हेच आपलं काम आहे, आपण विचारणं हे आपलं कामच नाही, ते आपण विसरून गेलो. आणि म्हणून राजकीय व्यवस्थेला असं वाटतंय की माध्यमांना काय, आम्ही जे करू ते फक्त लोकांपर्यंत नेऊन दाखवतात, विषय संपला, बरोबर आहे. आणि आता तर विधान परिषदेमध्ये काय होते, आता अलीकडच्या लास्टच्या अधिवेशनामध्ये काय झालं बघितलं आपण, शेवटच्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी मारामारीपर्यंत हातगाईपर्यंत विषय आले. वरच्या सभागृहामध्ये हे अपेक्षित आहे का तुम्हाला? कुणाला तरी भारतीय नागरिक म्हणून कुणाला तरी अपेक्षित आहे का वरच्या सभागृहामध्ये अशा प्रकारचा गोंधळ व्हावा? वरच्या सभागृहामध्ये नियुक्त केलेले कितीतरी सदस्य तुम्हाला सांगू शकतो मी, म्हणजे आपण बघा रेकॉर्ड काढून त्यांचा 6 वर्षाचा टर्म संपला तर एक शब्दही बोलले नाही, आणि जे बोलले ते राजकीयच बोलले. त्या सभागृहाचा किती वेळ कामकाज बंद झालं? वरच्या सभागृहाचं कामकाज बंद होणं हे सगळ्यात दुर्दैव. त्या सभागृहात फक्त चर्चाच झाली पाहिजे. त्यासाठी त्या सभागृहात अभ्यासू लोक, त्या त्या क्षेत्रात अभ्यास असणारे, त्या त्या क्षेत्रात चांगलं काम करणाऱ्या लोकांना प्रसिद्ध. बघा तुम्ही, केंद्र सरकारने आता एक निर्णय घेतला, आपल्या सुधामूर्ती इन्फोसिसच्या प्रमुख, त्यांना केंद्र सरकारने यावेळेस राज्यपाल, केंद्र सरकारने राष्ट्रपतींनी त्यांना नियुक्त केलं राज्यसभेवर. त्यांचं पहिलं भाषण ऐका, त्यांनी जे पहिलं भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी काय व्यक्त केलं, म्हणजे या देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांमध्ये देशाला, समाजाला दिशा देण्याची क्षमता आहे हे सिद्ध होतं, फक्त त्यांना संधी मिळत नाही. आणि तुमचा जो मुद्दा आहे तो मुद्दा तुम्ही सगळ्यांनी उचलला पाहिजे, सगळ्यांनी मिळून त्यात मागणी केली पाहिजे, सगळ्यांनी मिळून त्यामध्ये योगदान दिलं पाहिजे, हे तरच सरकार ही व्यवस्था, राजकीय व्यवस्था त्यामध्ये लक्ष घालू शकते.
नाही, याला जबाबदार कोण? सरकार म्हणायचं का आपल्या राज्यातील माध्यमाच्या वेगवेगळ्या संघटना जबाबदार आहेत का?
हे बघा, संघटना असं मी तुम्हाला सांगतो, संघटना असणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. मतभेद असणं हे तुमच्या लोकशाहीतल्या तुमच्या व्यक्ती स्वातंत्र्याचं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. पण त्याच्या पुढे जाऊन आपल्याला हा विचार करावा लागेल की या सगळ्यातनं काय करायचंय, आपला गोल काय, तर त्या ठिकाणी आपले प्रतिनिधी असले पाहिजे. का नसावेत? मला सांगा, तुम्ही शिक्षकांसाठी स्वतंत्र विभागवार मतदारसंघ आहे, पदवीधरांसाठी स्वतंत्र विभागवार मतदारसंघ आहे, पत्रकारांसाठी का नसावा? हाही प्रश्न आहे ना.
हाही घटक निर्माण झाला.
याला जोडून माझा प्रश्न असा आहे की नागपूरचे माझे मित्र डॉक्टर प्रशांत कोरटकर हे पूर्वाश्रमीचे माध्यम प्रतिनिधी ब्युरो होते न्यूज 18ला.
हा.
त्यांनी तत्कालीन राज्यपालाकडे हा मुद्दा रेटून धरला होता.
हो.
पण आता माझं वैयक्तिक कुणाबद्दल ॲलिगेशन नाही, पण आपल्या इथे जे काही माध्यमाच्या वेगवेगळ्या संघटना जे काही चुलेत नाही त्यांनी त्यांना काही समर्थन दिलं नाही. आणि दुसरं असं आहे की सिंधुदुर्गचा माझा मित्र रवींद्र कोकाटे, एबीपी माझा, त्याच्यावर सुद्धा एक चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला आणि त्याच्याबद्दलही कोणी कुठल्या माध्यमाच्या संघटनेने आवाज उठवला नाही. मग हे संघटना अस्तित्वात असायलाच कशाला मग?
मुख्य कारण तुम्हाला सांगतो, ज्या क्षेत्रामध्ये आपण काम, ज्या माध्यम संस्थेत आपण काम करतो त्या माध्यम संस्थेमध्ये आपल्यासाठी जागा आहे का, आपल्या प्रश्नांसाठी जागा आहे का? तुम्हाला सांगतो, कोरोनामध्ये 150च्या पेक्षा जास्त पत्रकारांचा मृत्यू झाला, शहीदच झाले. 1 रुपयामध्ये सरकारने केली, तत्कालीन सरकारला मागणी केली होती, तत्कालीन आरोग्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की पोलीस, महसूल आणि आरोग्य प्रशासनातल्या कर्मचाऱ्यांप्रमाणे दुर्दैवी घटना घडली तर पत्रकारांना आम्ही 50 लक्ष रुपयाचं कवच देऊ. दिले का? नाही. बरोबर. तुमचा मुद्दा तो आहे, पत्रकार हल्ला, पत्रकार विरुद्ध पत्रकार संरक्षण कायदा मंजूर झाला, त्याची अंमलबजावणी होती का? नाही होत. पण अलीकडे काय होतंय, अलीकडे एखादा पत्रकार चांगलं काम करत असेल, प्रामाणिकपणे काम करत असेल तर त्याला वेगवेगळ्या पद्धतीने अडचणी देण्याचा प्रयत्न केला जातो. बातमी प्रसिद्ध झाली त्याच्यावर जर आक्षेप असेल, बातमी दाखवली त्याच्यावर जर आक्षेप असेल तर न्यायालयात दाद मागण्याची तरतूद आहे. पण अलीकडे काय होतंय, डायरेक्ट गुन्हा दाखल करायचा. म्हणून आपली मागणी आहे की पत्रकाराच्या विरोधात जर तक्रार आली तर उपविभागीय म्हणजे DYSP दर्जाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करावी आणि त्यानंतर कारवाई व्हावी. बरोबर आहे. आणि म्हणून ही मागणी. आता तुमचा मुद्दा आहे की संघटनेशिवाय प्रश्न जाऊ शकतात का? संघटनेशिवाय जाऊ शकणार नाही. संघटन ही शक्ती आहे, एकटा दुकटा माणूस नाही. मी आज आम्ही महाराष्ट्रभर फिरतो, जेव्हा जेव्हा पत्रकाराला अडचण येते, जेव्हा संघटनेचं सदस्यत्व स्वीकारा किंवा संघटनेमध्ये योगदान द्या म्हणतात ना, त्यावेळेस लोक म्हणतात की मला कुठल्याही संघटनेत जायचं नाही, मग मला कुठल्याही संघटनेत मला संबंध नाही. बरोबर आहे, मी अलिप्त राहणार. पण जेव्हा जेव्हा अडचण येते त्यावेळेस पहिल्यांदा फोन संघटनेच्या लोकांना येतो की असा असा प्रकार झालेला आहे, कृपया बघा.
मग संघटनेची एवढी मोठी ताकद असताना संघटनेचा प्रतिनिधी जर आपला संसदेमध्ये गेला किंवा विधानसभेमध्ये गेला तर तो संघटनेचा प्रतिनिधी आपल्या संघटनेच्या बाजूला बोलणार का त्या पक्षाच्या नेत्याच्या बाजूला बोलणार? मग आपल्याला न्याय कसा मिळणार?
मूळ मुद्दा असा आहे की नियुक्त कसा होते याच्यावर अवलंबून आहे. पत्रकारांचा प्रतिनिधी म्हणून जर तो नियुक्त केला, संघटना कुठल्याही संघटना असू द्या, तर तो पत्रकारांचे प्रश्न मांडेल.
संघटनेची ताकद प्रतिनिधीपेक्षा मोठी असते. तुम्ही आम्ही आझाद आहे, पत्रकार आझाद आहे, मग त्या आझादी राहणार नाही ना.
हो,
जर प्रतिनिधी आपण स्वीकारलं कुणाचं तर त्या पक्षाच्या बाजूला ते प्रतिनिधी बोलायला तर तुम्ही काय करणार पुन्हा?
नाही, पण घटनेत अशी तरतूद आहे की विचारवंत किंवा एखाद्या विषयाशी म्हणजे
म्हणजे तुमचा एक हा
सर, आपण आता
तज्ञ लोक यांची राज्यसभेत किंवा विधान परिषदेवर निवड करावी.
एक मिनिट, त्यांचा त्यांचा मुद्दा मला पूर्ण करू द्या. तुम्ही राज्यघटनेचं जर वाचली तर तुमच्या लक्षात येईल की राज्यपाल आणि राष्ट्रपती नियुक्त, राज्यपाल आणि राष्ट्रपती नियुक्त अशा काही जागा आहेत ज्या जागांमध्ये राज्यपाल आणि राष्ट्रपती स्वतंत्रपणे निर्णय घेतात.
बरोबर.
आणि त्यामध्ये कला, साहित्य, विद्वान, पत्रकार या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना नियुक्त करावं तरतूद आहे.
बरोबर.
पण ती होत नाही. आणि तशी जर झाली तर जाणारा माणूस उद्या तुम्हाला जर त्या ठिकाणी नियुक्त केलं, बरोबर आहे, तर तुम्ही कुणाचे प्रश्न मांडणार आहे?
पत्रकारांचे मांडणार.
बरोबर. जर तुम्हाला कुणा पक्षाने नियुक्त केलं तर कुणाचे प्रश्न मांडणार?
हा, पक्षाचे मागणी हे हा फरक मला
हा फरक आहे. आणि त्या फरकासाठी आपण सगळ्यांनी हा उठाव केला पाहिजे की पत्रकारांमधून घ्या, राज्यपाल नियुक्तमधून घ्या, राष्ट्रपती नियुक्तमधून घ्या.
आता दुसरा एक प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायता, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका याच्यामध्ये स्वतंत्र पत्रकारांच्या जाहिराती कायमस्वरूपी त्याचा हिस्सा एक्स्ट्रा फक्त पत्रकारासाठी असायला पाहिजेत, याच्यासाठी आपण काय करणार?
बघा, मी त्याच्यात एक मागणी आहे.
मागणी आहे तो.
ही मागणी अशी आहे की दरवर्षी ज्या ग्रामपंचायतींना वार्षिक आराखडा दिला जातो, बरोबर आहे? वार्षिक आराखडा तुम्ही ग्रामपंचायत संबंधित तुम्हाला माहीत असेल का, वार्षिक आराखडा असतो. वार्षिक आराखड्यामध्ये सरकारचं धोरण आहे गाव तिथं ग्रंथालय, त्यामध्ये आपण 10,000 रुपयाची तरतूद ठेवावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे. फक्त पैसे ऑलरेडी आहेत, सरकार देतच आहे, फक्त आम्हाला नाही. चला, ओके.